आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले मत, जाणून घ्या संपूर्ण माहिती. दुसरीसुद्धा अपडेट आपण समोर पाहणार आहोत. 16 एप्रिल 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. सरकारी कर्मचाऱ्याबाबतच्या कायद्यातील काही तरतुदी सामान्य नागरिकांसाठी केलेल्या तरतुदीपेक्षा वेगळ्या आहेत. सरकारी कर्मचाऱ्यावर खटला चालवण्यासाठी विशेष तरतुदी देखील आहेत. अशा प्रकरणामध्ये पूर्व परवानगी देखील आवश्यक आहे, परंतु ही परवानगी कोणाकडून घ्यावी याबद्दल सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वाचा निर्णय दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे की सरकारी कर्मचाऱ्यांशी संबंधित एका प्रकरणात राजस्थान उच्च न्यायालयाच्या निर्णयाशी सर्वोच्च न्यायालयाने सहमती दर्शवली आहे आणि तो कायम ठेवला आहे. जमिनीशी संबंधित प्रकरणात सरकारी लिपिकाच्या सहभागाच्या आरोपांशी हे प्रकरण संबंधित आहे. यावर महिलेने सर्वोच्च न्यायालयात अपील केले. कोणत्याही सरकारी कर्मचाऱ्यावर खटला चालवण्यासाठी सक्षम अधिकारी किंवा सक्षम अधिकाऱ्याची पूर्वपरवानगी घेणे आवश्यक आहे, असे न्यायालयाने म्हटले आहे. हा निर्णय सर्वोच्च न्यायालयाच्या दोन न्यायाधीशांच्या खंडपीठाने दिला आहे. ते म्हणाले की फौजदारी प्रक्रिया संहितेच्या कलम 197 मध्ये अशी तरतूद आहे की अधिकृत कर्तव्य पार पाडताना केलेल्या कोणत्याही गुन्ह्याचा आरोप असलेल्या सार्वजनिक अधिकारी किंवा कर्मचाऱ्याला अनावश्यक त्रास दिला जाऊ नये. भ्रष्ट अधिकाऱ्यावरील टिप्पणी. सर्वोच्च न्यायालयाने असेही म्हटले आहे की सरकारी कर्मचाऱ्याला दुर्भावनापूर्ण छळाच्या प्रकरणापासून संरक्षण देण्यासाठी त्याला विशेष श्रेणीत ठेवण्याची तरतूद निश्चित आहे, परंतु ही तरतूद भ्रष्ट अधिकाऱ्यांना संरक्षण देण्यासाठी आहे नाही. न्यायालयाने असे निरीक्षण नोंदवले की फसवणूक, रेकॉर्डमध्ये छेडछाड करणे, लाच घेणे किंवा गबन करणे हे गंभीर गुन्हे आहेत. अधिकृत कर्तव्य पार पाडताना कर्मचाऱ्याने केलेले गुन्हे अशा प्रकारे वर्गीकृत केले जाऊ शकत नाही. गुन्ह्याचे स्वरूप विचारात घेतले पाहिजे. सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे की कर्मचाऱ्याने केलेल्या गुन्ह्याबाबत अधिकृत कर्तव्य बजावण्याच्या निकषाचे पालन झाले आहे की नाही हे पाहणे महत्त्वाचे आहे. गुन्ह्याचा अधिकृत कर्तव्याशी योग्य संबंध आहे की नाही हे पाहणे देखील महत्त्वाचे आहे. कनिष्ठ न्यायालयाच्या निर्णयाबाबत सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे की जमीन प्रकरणाशी संबंधित ह्या प्रकरणात वरिष्ठ अधिकाऱ्यांना कलम 197 मधील तरतुदीनुसार संरक्षण मिळाले, परंतु लिपिकाला त्यातून बाहेर ठेवण्यात आले आहे. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांना व्हॉट्सअपचे आदेश बंधनकारक नाहीत, सरकारचे नवीन नियम जारी. कर्मचाऱ्यांच्या व्हॉट्सअप किंवा अन्य सोशल माध्यमाचा उपयोग करून आदेश देण्याच्या प्रकारात वाढ झाली असून जवळपास सर्वच शासकीय, निमशासकीय, खाजगी संस्थांमध्ये हे सर्रास घडू लागले आहे. त्यामुळे राज्य सरकारने याबाबत अधिकृत पत्रक काढून समाज माध्यमातून देण्यात येणारे आदेश पाळणे कर्मचाऱ्यांना बंधनकारक नसल्याचे म्हटले आहे. बहुतांश वेळा तांत्रिक कारणास्तव समाज माध्यमातून देण्यात येणाऱ्या आदेशाचे पालन करण्यात कर्मचाऱ्यांकडून कुचराई होत असल्याचा निष्कर्ष काढला जात होता. त्यांना वरिष्ठांकडून दंडित करण्यात येत असल्याने सोशल मीडिया नको रे बाबा असे म्हणण्याची वेळ कर्मचाऱ्यावर आली. शासकीय कामकाजात सर्वात सोयीस्कर व सोपी पद्धत म्हणून सोशल मीडियाचा उपयोग केला जात आहे. कार्यालयातील कर्मचारी अधिकाऱ्यांचा स्वतंत्र ग्रुप करून त्याद्वारे संदेशाची देवाणघेवाण करण्याबरोबरच वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून कामाचा सूचना आदेश देण्यासाठी व्हॉट्सअपचा अधिक वापर केला जात आहे. विशेषतः आरोग्य कर्मचारी, शिक्षक, महसूल विभाग, जिल्हा परिषद आदी खात्यामध्ये व्हॉट्सअपवर वरिष्ठांकडून कधीही संदेश देऊन माहिती मागवण्याची किंवा संपर्क करण्याचा प्रकार होऊ लागला आहे. तांत्रिक दोष, नेटवर्क आदी बाबीमुळे वरिष्ठांना प्रत्युत्तर देण्यास उशीर झाल्याची त्याची शिक्षा म्हणून कर्मचाऱ्याला अधिकाऱ्याच्या रोषास सामोरे जावे लागते. अधिकाऱ्यांकडून वेळेअवेळी सतत दिले जाणारे आदेश आणि केल्या जाणाऱ्या सूचनांमुळे राज्यभरातील शिक्षकांसह सर्व शासकीय अशासकीय कर्मचारी कमालीची त्रासले गेलेले असतानाच आता व्हॉट्सअप ॲपवरून आदेश देण्याबाबत राज्य शासनाने कोणत्याही प्रकारचे परिपत्रक जारी केलेले नसल्याने, असे आदेश वैध नसल्याने ते कोणत्याही कर्मचाऱ्यावर बंधनकारक नसल्याचा स्पष्ट खुलासा राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने केला आहे. माहितीच्या अधिकारातून ही बाब उघड झाल्याने शिक्षकांसह कर्मचाऱ्यांना मोठाच दिलासा मिळाला आहे. माहिती अधिकार कार्यकर्ते योगेश फाकले यांनी राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाकडून माहिती अधिकार दाखल करून अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांना व्हॉट्सअप किंवा सोशल सामान्य प्रशासन विभागाचा खुलासा. मीडियाद्वारे दिलेल्या कार्यालयीन आदेश कर्मचाऱ्यांना पाळणे बंधनकारक आहे का, असे तसे शासनाचे धोरण आहे का आणि असल्यास ते स्वयंस्पष्ट परिपत्रक जारी करण्यात आले आहे का, अशी विचारणा केली होती. तेव्हा माहिती अधिकाराला उत्तर देताना राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाचा अवर सचिव तथा जन अधिकारी माहिती अधिकारी समृद्धी अनगोळकर यांनी आपल्या पत्र क्रमांक मा 2017 196 4 डिसेंबर 2017 अन्वये योगेश पाखले यांनी दिलेल्या उत्तरात शासनाने आदेश शासन निर्णय व्हॉट्सअप किंवा सोशल मीडियावर प्रसिद्ध करण्याबाबत तसेच अशा प्रकारचे सोशल मीडियावरचे कार्यालयीन आदेश कर्मचाऱ्यांना पाळणे बंधनकारक असल्याबाबत ह्या कार्यशासनाचे कोणतेही धोरण किंवा आदेश नाहीत असा स्पष्ट खुलासा केला आहे. त्यामुळे राज्यभरातील लाखो शिक्षकांसह कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. गेल्या 3-4 वर्षापासून सोशल मीडिया अधिकच तेजीत आला आहे. त्यातच व्हॉट्सअपचा भाव भलताच वधारल्याने अनेक अधिकाऱ्यांनी आपल्या हाताखालील कर्मचारी गुलाम असल्याचे समजत रात्री अपरात्री वेळोवेळी अवेळी व्हॉट्सअपवरून आदेश देण्याचा सूचना करण्यास सुरुवात केली आणि बघता बघता व्हॉट्सअपवरून आदेशाचा जणू पाऊसच पडू लागला आणि त्यातूनही पुढे जात अनेक अधिकारी व्हॉट्सअपवरील आदेश पाळण्याबाबत कर्मचाऱ्यांवर सक्ती करू लागले आणि आदेश न पाळल्यास कारवाई करण्याबाबत धमक्या देऊ सुरू झाल्या. काही ठिकाणी तर व्हॉट्सअपवरील आदेश न पाळण्यावर कारवाई झाल्याची या तक्रारी देखील पुढे आल्या आहेत. त्यामुळे व्हॉट्सअपवरून दिले जाणारे आदेश वैध की अवैध हा प्रश्न चर्चेचा बनला आहे.
दुसरीकडे यावरून कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी आणि संताप धुमसत होता. ह्या सत्याला राज्य शासनाच्या उत्तराने पूर्णविराम मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. एकीकडे व्हॉट्सअपवरील आदेशबाबत राज्य शासनाचे उत्तर आलेले असतानाही व्हॉट्सअपवरून येणाऱ्या आदेशात मात्र घट झाली नसल्याचे कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे.